करतो नाथ सीड तुम्हाला खरोखर धन्यवाद देतो का या तालुक्यातील शेतकरी पुढच्या वर्षी तुम्हाला फार आग्रह धरते का आम्हाला हाच वाण उपलब्ध करून द्या.
या परिसरात आलेले नंबर 1 कपाशी प्रगतशील शेतकरी, आपण त्यांनाच विचारू का कपाशीविषयी काय सविस्तर आणि शेतकऱ्यांना काय मेसेज देता येते. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
माझे नाव अर्जुन पानसंबळ.
अच्छा.
ही कपाशी आमच्या मराठवाड्यातल्या पाहुण्याच्या सांगण्यावरून आम्ही केली. अगोदर ही कपाशी रेग्युलर कपाशीची सरी पाडली होती आम्ही.
अच्छा, हां.
4.5 फुटी.
हां हां.
पण बी अवेलेबल झालं आणि मग याच्यातच ही कपाशी लावली.
हां. अच्छा, हां.
कपाशी इतकी जबरदस्त आली का मी 2.5 महिने झाले शेतातून हलत नाही.
हां. अच्छा, 2.5 महिने झाले शेतातून हालत नाही. हां.
हलतच नाही, इथंच थांबतो कपाशी पाहून.
हां.
कपाशीची निगराणी करतो आम्ही.
हां.
कपाशीला काय नाही, दोन दोन डोस केले, 3 फवारण्या केल्या आणि कोळपणी केली, 3 फणी हाकली, कोळप हाकला आणि सरी काढली.
हां. अच्छा. अच्छा.
कोणी बी रस्त्यावर उभा राहून विचारतं कपाशीला काय घातलं, इतकी जबरदस्त कपाशी आहे.
कपाशीला काय घातला. बरोबर.
आणि ह्या कपाशीचा वाण हा पाहिल्यानंतर तुम्हाला निश्चित सांगतो का पुढच्या वर्षी आमच्या तालुक्यात जवळजवळ संकेतचं बी तुम्हाला उपलब्ध करून द्यावं लागेल, एवढंच सांगतो.
बाकी शेतकऱ्यांना पुढच्या वर्षी लावायला काहीच हरकत नाही.
काय अजिबात हरकत नाही, शेतकरी स्वखुशीने ही कपाशी लावतील.
आता तुमच्या पाहुण्यानं सांगितलं होतं हिचं उत्पन्न डबल येतं, तर येईल का हिचं उत्पन्न डबल? दुसऱ्या डबल येईल ना?
येईन, डबल येईन. येईन, 100% डबल येईन.
100% डबल येईल.
ते भरपूर आहे.
हां.
हे चांगले लागलेले.
हां.
हा, बोंड चांगले लागले.
बोंडाची आहे, बोंडाही चांगलं आहे, पातेही खूप आहे, फळफांद्याही खूप आहे.
फळफांद्या भरपूर आहे.
हा हा.
नाही नाही, समाधानी आहे आम्ही.
तुम्ही समाधानी, हे महत्वाचं आहे.
समाधानी आहे आम्ही.
अच्छा.
करतो नाथ सीड तुम्हाला खरोखर धन्यवाद देतो का या तालुक्यातील शेतकरी पुढच्या वर्षी तुम्हाला फार आग्रह धरते का आम्हाला हाच वाण उपलब्ध करून द्या आणि तुम्ही आमच्या तालुक्याला हा वाण द्यावं ही विनंती करतो.
हां. चालेल, नमस्कार भाऊ. आम्ही निश्चित कोशिश करू का असा चांगला वाण आहे आपल्या तालुक्याला देण्याचा प्रयत्न करू.
हा. हो.
आणि त्यांनी आपल्याला धन्यवाद दिलेले आहे का असा चांगला वाण, हे धन्यवाद खरोखर हे आम्हाला तर आहेच, पण ज्या डॉक्टरांनी इथं संशोधन केलं त्या डॉक्टरला सुद्धा आपण त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे की असं चांगलं वाण आपल्याला उपलब्ध करून दिलं.
हो. बरोबर.
मराठवाड्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रात नाही, तर ऑल इंडियामध्ये अशा वाणाची डिमांड आहे. आणि त्या डॉक्टर साहेबांनी दिलं. त्या डॉक्टर साहेबाचं नाव म्हणजे डॉक्टर श्याम परदेशी, हे आमचे कॉटनचे ब्रीडर आहे. त्यांना या वाणाचं संशोधन केलं आणि चांगला वाण आपल्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिला. त्यांच्याही धन्यवाद मानू.
ओके.
नमस्कार.
नमस्कार.